Devendra Fadnavis सरकारमध्ये घराणेशाहीचा दबदबा बघायला मिळाला. मंत्रिमंडळात राजकीय नेत्यांच्या मुलांचा वरचष्मा हा बघायला मिळाला. वडिलांच्या कामाचा मुलांच्या मंत्रिपदाला फायदा झालाय का अशी चर्चा यामुळे सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्रिपदाची शपथ घेतली, मात्र या शपथविधीमध्ये घराणेशाही बघायला मिळाली. या मंत्रिमंडळामध्ये मुंडे भाऊ बहीण यांचा समावेश, त्यानंतर नितेश राणे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली. तर फडणवीस सरकारमध्ये घराणेशाहीचा दबदबा कसा बघायला मिळतोय, अधिक माहिती पाहूयात. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे चुलत भाऊ बहीण आहेत, एकाच घरातील ही घराणेशाही. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांची पंकजा मुंडे या कन्या. नितेश राणे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र. इंद्रनील नाईक हे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईकांचे नातू. तसंच मंत्री आता झालेल्या आदिती तटकरे या माजी मंत्री सुनील तटकरे यांच्या कन्या. आकाश फुंडकर माजी मंत्री दिवंगत पांडुरंग फुंडकर यांचे पुत्र. योगेश कदम माजी मंत्री रामदास कदम यांचे पुत्र. शंभूराज देसाई माजी मंत्री बाळासाहेब देसाई यांचे नातू. शिवेंद्रराजे भोसले माजी खासदार अभयसिंहराजे भोसले यांचे पुत्र. अतुल सावे माजी खासदार मोरेश्वर सावे यांचे पुत्र. मेघना बोर्डीकर ज्येष्ठ राजकारणी रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या. जयकुमार रावल हे माजी आमदार दादासाहेब रावल यांचे नातू. मकरंद जाधव पाटील हे माजी खासदार लक्ष्मणराव जाधव पाटील यांचे पुत्र. त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये नेत्यांच्या मुलांचा वर चष्मा बघायला मिळतोय.